नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलोय, मार्केट आहे yelvi, गाव आहे टोणेवाडी. येथील प्रगतशील शेतकरी ज्यांनी हा असा 5101 हायगार्डचा असा छानसा प्लॉट आणलेला आहे, तर त्यांच्याबद्दल जाणून घेऊया त्यांची यशोगाथा. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा,
नमस्कार. माझं नाव उत्तम शेतोंडके, टोणेवाडी.
मोबाईल नंबर सांगा जरा.
8999250348.
ओके, तुम्ही कुठली मका लावली होती?
ही मका 5101 हायटेक हायगार्ड.
हायगार्ड. याची कधीची लागण आहे?
लागण मे एंडिंगला.
साधारण याची 25 मेच्या आसपासची लागण आहे. आणि आज घडीला तुम्ही बघू शकता, याची हाईट चांगली आहे. पानाची जर रुंदी बघितली तर एकदम 8 बोट बसव असे पानं आहेत. आणि पूर्ण जर ताटच बघितलं तर एकदम सुदृढ निरोगी अशी मका आहे. तर तुम्ही काय बोलू शकता थोडं?
मका सर, मकेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मका वजनाला चांगले आणि उंचीला पण व्यवस्थित आहे.
हां हां.
आणि हे जे केलं ते पूर्ण आम्ही त्या सोनकर साहेबांच्या त्यांच्याखाली
आमच्या इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
जर करायला झाली मका तर हे मका उत्पन्नासाठी चांगले, जनावरांसाठी मका चांगले, हायटेक चांगले.
हायटेक 5101 सोना. तर ही मका आपण बघू शकतो शेतकरी मित्रांनो, आहे मकेचं रूप बघा. आता ही अंदाजे एक 2 महिने होत आलेत मकेला. तर 2 महिन्याच्या कालावधीमध्ये मकाची वाढ बऱ्यापैकी एकदम चांगली झाली. मकेवर फुल्ल काळोखी आहे आणि पानांची रुंदी सुद्धा भरपूर आहे. त्याला उत्पन्न आणि चारा मुरघास सुद्धा आपण
चालेल,
ओके.
करू शकतोय. कणसं मोडून घेऊन पण आपण याचा मुरघास करू शकतोय. म्हणजे शेतकऱ्यांना दुहेरी फायदा आहे. उत्पन्न तर चांगलं येणारच आहे, शिवाय याच्यापासून जनावरांसाठी चाराही एकदम चांगला येणार आहे.
छान आहे.
धन्यवाद.